डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करताना तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, मिरवणुकीसाठी डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, अशा सूचना शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिक्के यांनी दिल्या. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित तरुण मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. सोमवारी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होतीये. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठिकठिकाणी आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. आंबेडकर जयंतीनिमित्त तरुण मंडळाकडून मिरवणुकाही काढण्यात येतात. आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करताना तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं, मिरवणुकीसाठी डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, अशा सूचना शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी दिल्यात. यावेळी राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनीही तरुण मंडळांनी रीतसर परवानगी घेऊन आंबेडकर जयंती साजरी करावी आणि मिरवणुकीत साऊंड सिस्टीम वापरण्याऐवजी सामाजिक उपक्रम राबवावेत अशा सूचना केल्यात. या बैठकीला जितेंद्र कांबळे, नामदेव नागटिळे, समाधान चंदनशिवे, शुभम गायकवाड, गुणवंत नागटिळे, सुखदेव बुद्धिहाळकर, शिवराम बुद्धिहाळकर यांच्यासह तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.